तुम्हाला माहिती आहे का, उस्मानाबादमध्ये मतदारांनी बरीच वर्ष काँग्रेसलाच निवडून दिलं होतं. इथला एक काँग्रेसचा उमेदवार तर असा होता ज्याचं मूळ गाव osmanabad नव्हतंच, तरीही मतदारांनी याच उमेदवाराला चार वेळा खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं होतं. नाव होतं अरविंद कांबळे. पण एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यात सध्या काँग्रेसची परिस्थिती बिकट झाली आहे. एकोणीसशे शहाण्णवला काँग्रेसच्या या साम्राज्याला सुरुंग लावण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं केलं. त्यानंतर इथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पिछेहाट होताना दिसली. प्रादेशिक पक्षांनी इथे चांगला जम बसवला, राष्ट्रीय पक्षांची मात्र पिछेहाट झाली. मग आता याच उस्मानाबादचा भूगोल नेमका काय आहे? तिथे राजकारणात आघाडीवरती कोण आहे? आम्ही osmanabad अर्थात नाव बदलून dharashiv झालेल्या loksabha मतदारसंघाचा आढावा घेतलाय आणि त्यातून समोर आलाय या loksabha मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. थेट सुरुवात करूयात dharashivचा भूगोल जाणून घेण्यापासून. dharashiv Loksabha मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. osmanabad लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात औसा, उमरगा, तुळजापूर, osmanabad, Paranda आणि बार्शी अशा मतदारसंघांचा समावेश आहे. आता दोन हजार चौदामध्ये osmanabad लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये कोण जिंकलं, शिवाय किती मतांनी जिंकलं ते पाहूयात. दोन हजार चौदा साली osmanabad Loksabha निवडणुकीमध्ये रवींद्र गायकवाडांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मसिंह पाटील होते. या निवडणुकीमध्ये रवींद्र गायकवाड यांनी तब्बल दोन लाख तेहतीस हजार सातशे पासष्ट मतांनी पद्मसिंह पाटलांचा पराभव केला. आता बघूयात दोन हजार एकोणीसचे आकडे. दोन हजार एकोणीस साली सुद्धा osmanabad निवडणुकीत शिवसेनेनेच बाजी मारली. ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात होते राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील. या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला दोन हजार चौदाच्या तुलनेत कमी मतं पडली. एक लाख सत्तावीस हजार मतांनी शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर निवडून आले. त्यांनी राणा जगजितसिंह पाटलांचा पराभव केला. शिवसेनेनं इथं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदामध्ये कोणत्या पक्षाला किती टक्के मतदान झालं ते पाहूयात. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सालचे आकडे जर नीट पाहिले तर शिवसेनेला जनतेनं चांगल्या टक्क्यांनी मतदान केल्याचं दिसून येतं. दोन हजार चौदा साली शिवसेनेला चोपन्न पूर्णांक तीन टक्के मतदान आणि राष्ट्रवादी काँग्रेसला तेहतीस पूर्णांक चार टक्के मतदान होतं. ही दोन हजार चौदा सालची शिवसेनेची आकडेवारी पाच टक्क्यांनी कमी झाल्याचं पाहायला मिळतं. राष्ट्रवादी काँग्रेसची आकडेवारी दोन हजार चौदाच्या तुलनेत वाढलेली दिसते. osmanabad लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघांपैकी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला कोणत्या पक्षाची ताकद नेमकी किती होती तेही पाहूयात.
आकडेवारी असं सांगते की दोन हजार चौदा साली उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्त आमदार आहेत. हेच दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार इथे दिसत नाही. दोन हजार चौदा साली शिवसेनेचा एक, काँग्रेसचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन आमदार उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतील. दोन हजार एकोणीस साली भाजपचे दोन, शिवसेना तीन आणि अपक्ष एक अशी आमदारांची आकडेवारी दिसेल. म्हणजे काय, तर दोन हजार एकोणीस साली दोन हजार चौदाच्या तुलनेत शिवसेनेचे आमदार वाढले आहेत. दोन हजार चौदा साली जिथे उस्मानाबाद लोकसभेमध्ये भाजपचा एकही आमदार नव्हता, तिथे दोन हजार एकोणीस साली भाजपचे दोन आमदार दिसतात. आता हे जे चित्र आहे ते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक होण्यानंतरच आहे. पण आता दोन हजार चोवीसमध्ये याहीपेक्षा चित्र वेगळं आहे, कारण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राने चार राजकीय भूकंप पाहिले आहेत आणि याचे पडसाद तेव्हाचं उस्मानाबाद आणि आताच्या धाराशिववरती नक्कीच पाहायला मिळत आहेत. ते कसे आणि नेमकं कोण कोणत्या गटात आहे, कोणी बंडखोरी केली आहे, याचाही डेटा पाहूयात. दोन हजार चोवीसमध्ये तेव्हाचं उस्मानाबाद आणि आताच्या धाराशिवमध्ये विधानसभा मतदारसंघातून औसा आणि तुळजापूरमधून भाजपचे दोन आमदार, बार्शीमधून अपक्ष आमदार राजेंद्र राऊत आहेत. उरलेले शिवसेनेचे तीन आमदार आहेत, ते विभागले गेलेत. दोन आमदार शिवसेनेच्या शिंदे गटासोबत आहेत, तर उरलेला एक आमदार हा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात आहे. सो आकडेवारी पाहिली तर सध्याच्या स्थितीत धाराशिवमध्ये महायुतीची ताकद जास्त दिसते. आता काही प्रश्नांची उत्तरही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं काय पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा साली नाही, रवींद्र गायकवाड हे शिवसेनेमध्येच होते. दोन हजार एकोणीस सालीही नाही, ओमप्रकाश राजे निंबाळकर ही शिवसेनेतच होते. प्रश्न क्रमांक दोन, उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? अर्थात दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा. प्रश्न क्रमांक तीन, युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा? अर्थात इथून शिवसेनेचा उमेदवार निवडून आला आणि मागच्या दोन्ही लोकसभा या युती आणि आघाडीविरुद्ध अशा लढल्या गेल्या, त्यामुळे युतीला फायदा झाला. आता डेटा असं सांगतोय की दोन हजार चौदा आणि एकोणीस अशा दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेनंच उस्मानाबादमध्ये बाजी मारली आहे. दोन्ही निवडणुकांमध्ये इथे शिवसेनेकडून वेगवेगळे उमेदवार होते. शिवसेना पक्ष फुटण्याआधी हा खरं तर शिवसेनेचाच बालेकिल्ला होता, पण आता पक्ष फुटलाय. ओमप्रकाश राजे निंबाळकर शिवसेनेच्या ठाकरे गटात आहेत, त्यामुळे लोकसभा मतदारसंघाचा विचार करता इथे आघाडीला फायदा मिळेल असं सध्याचं चित्र आहे. प्रश्न क्रमांक चार, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद जास्त होती, आता ही ताकद विखुरली गेली आहे. पक्षातील फुटीनंतर मतदारसंघाचं राजकारण गुंतागुंतीचं झालंय. शिवसेना शिंदे गट आणि भाजप मिळून सध्याच्या घडीला इथं चार आमदार आहेत. महायुतीची ताकद इथं जास्त आहे, पण आता इथे महायुतीकडून कुणाला उमेदवारी मिळणार यावर बरीच चर्चा आहे. भाजपकडून तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, काँग्रेसमधून नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील, छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे पदाधिकारी बसवराज मंगरुळे आणि माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्याही नावांची इथं चर्चा सुरू आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत हेही लोकसभा निवडणुकांची तयारी करत असल्याची चर्चा या मतदारसंघामध्ये आहे.
आता महायुतीतील तिसरा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही धाराशिववरती दावा सांगितला तर आश्चर्य वाटायला नको. दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे गटाकडून सध्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे आता ओमराजे निंबाळकरांच्या विरोधात कोण लढणार, राणा जगजितसिंह पाटील, सावंत की नवीन उमेदवार, या सगळ्यावरती बरंच काही अवलंबून आहे. यातही उमेदवार ठरल्यावरती मतदार राजा कुणाला पसंती देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळेच धाराशिवचा हा एकंदर राजकीय सातबारा पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये कोण निवडून येऊ शकेल? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.